मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अभिनेते govinda आता प्रचाराच्या रणधुमाळीत उतरलेले आहेत. रामटेकमधले shivsena शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी ते मैदानात उतरले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना आपल्या निवडणूक उमेदवारीबाबत त्यांनी भाष्य केलंय. आपण तिकीट मागितलं नाही आणि निवडणूक लढण्याबाबत काहीच चर्चा केली नसल्याचं govindaनं स्पष्ट केलंय. माझ्यासाठी ही नवी सुरुवात असल्याचं सुद्धा ते म्हणाले.
चुनाव के लिए ऐसा कुछ भी डिस्कस भी नहीं हुआ है और मैं टिकट भी नहीं मांग रहा हूँ. मैं ये चाह रहा था कि यहाँ से ये जो शुरुआत हुई है, ये पुनः शुरुआत हुई है, तो इसमें हम लोग कैसे आगे निकलते हैं ये देखा जाएगा. परंतु मैं साथ हूँ और मुझे जो साथ दिया है मैं उस साथ का धन्यवाद देता हूँ. महाराष्ट्र में मुझे हर व्यक्ति विशेष जितने भी हैं, चाहे जो जहाँ से हो, वो मुझे पराये तो लगते ही नहीं हैं. सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की मला हा सहयोग मिळाला आणि आपण सगळ्यांनी मला इथं अशा प्रकारे स्वागत करून ही सुरुवात झाली, त्यासाठी धन्यवाद आहे. आदरणीय राजू पारवे यांच्यासाठी मी इथं आज आम्ही सुरुवात करू.